मैद्याचं पीठ चाळून घ्यायचे. चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये तुपाचं मोहन घालून त्याला मिक्स करायचे. तुपाचं मोहन घातल्याने शंकरपाळी खुसखुशीत होते आणि मऊपणा येतो. चवीपुरतं मीठ, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामधल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्यात आणि असा गोळा होईल तोपर्यंत तो पिठाचं मिक्स करून घ्यायचं आहे. एक किलोला अर्धा किलो साखर घेतलेली आहे. पाणी ॲड करून पाक करून घेतलेला आहे आणि तो पिठामध्ये टाकून मळून घ्यायचे. छान मळून घ्यायचे. लागल तसे लागल तसे पाक त्यात त्यामध्ये टाकायचे. पाक आपल्याला लागत असेल तर त्याच्यामध्ये टाकायचा. लागल तसंच पाक घ्यायचा. जास्त पीठ पातळ करायचे नाही. पीठ पातळ केल्याने शंकरपाळी नीट होत आहे नाही. असा घट्ट गोळा मळायचा, रटच मळायचा गोळा, म्हणजे शंकरपाळी आपली छान होते. अशा प्रकारे प्रकारे गोळा करून घेऊन त्याचे गोळे बनवून शंकरपाळी लाटायला घ्यायची. असे गोळे बनवून घ्यायचे. त्या गोळ्याला अशा प्रकारे लाटून कडेचा जो भाग आहे तो कापून काढून कडेचा जो जो भाग आहे तो कापून काढून छान त्याला आकार द्यायचा आणि चौकोन चौकोन अशा पद्धतीमध्ये कापून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कापू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हा नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. मी एक छोटासा प्रयत्न करत आहे, तुम्ही मला सपोर्ट करा.
शंकरपाळी कशी झाली आहे ते पण तुम्ही कमेंटद्वारे मला कळवा. हे बघा आपली शंकरपाळी कशी झाली आहे. ती छान तळ तळून घ्यायची. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये शंकरपाळी टाकून लालसर जरा होईल तोपर्यंत शंकरपाळी तळायची. अशी छान तळून घ्यायची. बघा आपली शंकरपाळी कशी झाली आहे. असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. किती लेअर पडल्यात बघा, किती छान झालेले आहे. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा.